राज्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची सूचना. शेतकरी बांधवांनो, हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, जेणेकरून अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट आपल्यापर्यंत लवकर पोहोचतील. शेतकरी बांधवांनो, कृषी विभाग खरीप हंगाम सन दोन हजार पंचवीस कृषी विभागाकडून सांगण्यात आलं आहे की mahadbt पोर्टलवर बियाणे अनुदानकरता अर्ज करण्याबाबत खरीप हंगाम सन दोन हजार पंचवीस करता mahadbt shetkari योजना पोर्टलवर प्रात्यक्षिक प्रमाणित बियाणे अनुदान घटकाचा लाभ घेण्यासाठी अर्ज करण्याची सुविधा आता उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. तर याच्यामध्ये समाविष्ट जे बियाणे आहेत सोयाबीन, तूर, मूग, उडीद, मका, बाजरी, भात इत्यादी. तर पोर्टलवर अर्ज सादर करण्याची अंतिम मुदत एकोणतीस मे आहे. शेतकरी बांधवांनो, उद्याच एकोणतीस दोन हजार पंचवीस तारीख आहे, तर लवकरात लवकर या ठिकाणी अर्ज सादर करावा आणि बियाणे सोडत तारीख आहे एक ते तीन जून दरम्यान. आता या ठिकाणी जी सूचना आहे महत्त्वाची, पोर्टलवर ऑनलाईन पद्धतीने सादर केलेले अर्ज हे प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य या पद्धतीने बियाणे सोडतीसाठी ग्राह्य धरले जातील. सोडतमध्ये निवड झालेल्या लाभार्थ्यांना त्यांच्या नोंदणीकृत मोबाईलवरती निवडीचा संदेश दिला जाईल आणि निवड झालेल्या लाभार्थ्यांनाच अनुदानित बियाणे उपलब्ध करून देण्यात येईल असं या ठिकाणी सूचनाद्वारे सांगण्यात आलेलं आहे. तर अशा प्रकारे राज्यातील शेतकऱ्यांसाठी ही एक अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech Marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.